नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. तुम्ही बघत आहात the live weather YouTube channel. आज दिवसभरामध्ये राज्यातील बहुतांश भागामध्ये मुसळधार पाऊस पाहायला भेटलेला आहे. यामध्ये मराठवाडा, मध्य महाराष्ट्रातील उत्तर भाग तसंच विदर्भातील बहुतांश भागामध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे. जर की तुमच्या भागामध्ये पाऊस झालेला असेल तर नक्कीच व्हिडिओचा खाली तुम्ही कमेंट करून मला कळवू शकता. सध्या या सॅटेलाईट इमेजमध्ये पाहू शकता आपण राज्यातील बहुतांश भागामध्ये मुसळधार पावसाचे ढग दिसत आहेत आपल्याला. सध्या एक कमी दाबाचं क्षेत्र दक्षिण छत्तीसगडच्या भागावर बनलेला आहे. या व्यतिरिक्त येणाऱ्या अठरा तारखेला परत बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा क्षेत्र तयार होऊ शकते अशी शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे आणि याचा परिणामसुद्धा राज्यावर जाणवणार आहे. राज्यामध्ये अठ्ठावीस तारखेपर्यंत जसं की आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं होतं की बऱ्यापैकी भागामध्ये चांगला पावसाचा जोर असणार आहे आणि एकवीस तारखेपर्यंत मराठवाड्याच्या भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर आपल्याला पाहायला भेटणार आहे. आज दिवसभरामध्ये जबरदस्त पाऊस झालेला आहे राज्यामध्ये आणि सध्याच्या काळामध्ये जेव्हा मी हे तुमच्यासाठी व्हिडिओ काढत आहे तेव्हा सुद्धा राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस पाहायला भेटत आहे. मित्रांनो, सध्याच्या काळातली जर आपण सॅटेलाईट इमेज तुम्हाला डिटेलमध्ये दाखवली तर तुम्ही पाहू शकता राज्यातील बहुतांश भागामध्ये पावसाचे ढग बनलेले आहेत. यामध्ये तुम्ही पाहू शकता छत्रपती संभाजीनगर, नाशिक, तसंच जालना, परभणी, हिंगोली या भागामध्ये संपूर्ण भागामध्ये पावसाचे ढग बनलेले आहेत. आपल्याला अशी परिस्थिती दिसत आहे. काही भागामध्ये हलका पाऊस तर काही भागामध्ये जोरदार पाऊससुद्धा पाहायला भेटत आहे आणि मागच्या काही तासांपासून या भागामध्ये अशी परिस्थिती दिसत आहे. बुलढाण्यामध्ये सुद्धा पाऊस होत आहे. अकोल्यामध्ये सुद्धा पावसाचे ढग दिसत आहेत. इकडे अमरावतीच्या भागामध्ये सुद्धा पाऊस झालेला आहे. नागपूरमध्ये सुद्धा काही भागामध्ये पाऊस झालेला आहे. बऱ्यापैकी भागामध्ये मुसळधार पाऊस सुद्धा पाहायला भेटलेला आहे. आज सकाळपासूनच चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या भागामध्ये मुसळधार पावसाचे ढग पाहायला भेटलेले आहेत आणि सध्या चंद्रपूर आणि गडचिरोलीतील काही जिल्ह्यांमध्ये, काही तालुक्यांमध्ये मुसळधार पाऊस पाहायला भेटत आहे. आज नांदेड आणि इकडे यवतमाळच्या आसपासच्या भागामध्ये जबरदस्त पावसाचे ढग आपल्याला पाहायला भेटलेले आहेत आणि आज राज्यातील बहुतांश भागामध्ये चांगला पाऊस पाहायला भेटलेला आहे. रात्री उशिरा सुद्धा राज्यातील बहुतांश भागामध्ये पाऊस सक्रिय राहण्याची शक्यता इथून पुढे आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, आपण पाहू शकता वाऱ्याची दिशा सध्या बंगालच्या उपसागराकडून आपल्या राज्याकडे अधिक प्रमाणात दिसत आहे. आपण इथे जर बघितलं, तुम्हाला मॉडेलमध्ये दाखवलं तर तुम्ही पाहू शकता सध्या विदर्भाच्या भागामध्ये बंगालच्या उपसागराकडून आणि अरबी समुद्राकडून वाष्पाचा पुरवठा वाढताना आपल्याला दिसत आहे आणि यामुळेच राज्यामध्ये पाऊस वाढलेला आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये या वाष्पाचा पुरवठा झाल्यामुळे मुसळधार पावसाचे ढग सक्रिय होत आहेत आणि यामुळेच आपल्याला पाऊस पाहायला भेटत आहे. येणाऱ्या अठरा तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये शक्यता आहे की कमी दाबाचा क्षेत्र निर्माण होणार आहे. तुम्ही पाहू शकता बंगालच्या उपसागरामध्ये येणाऱ्या अठरा तारखेला परत परिस्थिती अनुकूल होणार आहे आणि राज्यामध्ये परत एकदा पावसाला सुरुवात होणार आहे. पाऊस मुसळधार प्रमाणात राज्यामध्ये आपल्याला दोन्ही आठवड्यामध्ये पाहायला भेटणार आहे. आपण पाहू शकता सध्या या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राज्यावर याचा परिणाम स्वरूपात वाष्पाचा पुरवठा वाढलेला आहे असं आपल्याला इथे दिसत आहे. नागपूरपासून तर भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ आणि अकोला, बुलढाणा, अमरावती या संपूर्ण भागामध्ये वाष्पाचा पुरवठा वाढलेला आपल्याला दिसत आहे. आणि इकडे बंगालच्या उपसागरामधून, अरबी समुद्रामधून आपल्याला वाष्पाचा पुरवठा राज्यामध्ये अधिक प्रमाणात होताना दिसत आहे. आणि या सिस्टममुळे सुद्धा आपल्या राज्यामध्ये येणाऱ्या एकोणीस, वीस आणि एकवीस तारखेच्या आसपास आणखी पाऊस वाढण्याची शक्यता दिसत आहे. या सिस्टममुळे राज्यामध्ये अतिवृष्टीसुद्धा आपल्याला काही तालुक्यांमध्ये, काही जिल्ह्यांमध्ये पाहायला येणाऱ्या दिवसामध्ये भेटू शकते. अठरा, एकोणीस, वीस तारखेच्या आसपास अतिवृष्टी होण्याची शक्यता विदर्भाच्या भागामध्ये दाट आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, जर आपण तुम्हाला पुढच्या चोवीस तासांचा संपूर्ण महाराष्ट्राचा जर हवामान अंदाज सांगितला तर पुढच्या चोवीस तासांमध्ये राज्यातील काही भागांमध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. यामध्ये विदर्भातील बहुतांश भागामध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. यामध्ये गोंदिया, भंडारा, अमरावती, अकोला, बुलढाणा, तसंच इकडे वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये पुढच्या चोवीस तासांमध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. काही भागामध्ये अतिमुसळधार पाऊससुद्धा पाहायला आपल्याला भेटू शकते. खास करून यवतमाळ, चंद्रपूर आणि इकडे नागपूर, भंडारा आणि अमरावतीचा आसपासच्या भागामध्ये काही भागात अतिमुसळधार पाऊस होण्याचा अंदाजा सध्या पुढच्या चोवीस तासांमध्ये दिसत आहे. तसंच उद्या जालना, तसंच इकडे हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर या भागात सुद्धा मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे आणि एक दोन तालुक्यांमध्ये अतिमुसळधार पाऊस सुद्धा पाहायला पुढच्या चोवीस तासांमध्ये भेटू शकते अशी शक्यता या भागामध्ये असणार आहे. उद्या इंटेन्सिटी थोडीशी कमी होणार आहे, काही भागातून पाऊस कमी होणार आहे, पण हा पाऊस उद्याही मुसळधार प्रमाणातच राज्यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये बरसण्याची शक्यता दिसत आहे. तसंच इकडे कोल्हापूरपासून तर सांगली, सोलापूर, धाराशिवपर्यंत बघितला तर तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये जोरदार पाऊससुद्धा होण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. जर आपण इकडे पुणेसह उत्तर भाग बघितला तर पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर आणि नाशिक या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची सरी आपल्याला पाहायला भेटू शकतात. तर एक दोन ठिकाणी मुसळधार पावसाची सरीसुद्धा पाहायला आपल्याला भेटू शकतात. तर शक्यता मुसळधार पावसाची कमीच आहे या भागामध्ये. तसंच आपण जर उत्तर मध्य महाराष्ट्राचा भाग बघितला तर उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये अधूनमधून मुसळधार पावसाचे सरी आपल्याला नंदुरबार, धुळे आणि जळगावच्या भागामध्ये, नाशिकच्या उत्तर भागामध्ये पाहायला भेटू शकतात अशी शक्यता या भागामध्ये असणार आहे. तसंच आपण जर कोकण किनारपट्टीचा भाग बघितला तर कोकण किनारपट्टीमध्ये पुढच्या चोवीस तासांमध्ये सतर्क राहण्याची गरज आहे, कारण पालघरपासून रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये अनेक भागामध्ये ट्रिपल डिजिटमध्ये पावसाचा आकडा जाऊ शकते. अनेक भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता आपल्याला इथे दिसत आहे. तर पुढच्या चोवीस तासांमध्ये राज्यातील काही भागांमध्ये आजही मुसळधार पाऊस पडलेला आहे आणि उद्यासुद्धा मुसळधार पाऊस होण्याचा अंदाजा दिसत आहे आपल्याला. तर सतर्क राहावे. ज्या भागामध्ये सध्या मुसळधार पाऊस पाहायला भेटत आहे, नदी नाल्यांना पूर येऊ शकते, गावांचा संपर्क तुटू शकते आणि यामुळे आपला जीवित हानीसुद्धा होण्याची शक्यता आहे. कारण नदी नाल्यांना आपण जेव्हा ओलांडतो, जेव्हा ते पूर परिस्थितीमध्ये असतात, तर यामुळे आपला जीवितहानीसुद्धा होऊ शकते. तर हे नक्कीच प्रत्येक नागरिकांनी टाळावे. सध्या पूर ज्या भागामध्ये आहे त्या भागामधून, ज्या भागामध्ये नदी नाले उफ उफडून वाहत आहेत त्या भागामधून पूल वरून जाणं टाळावे अशी आपल्या या चॅनलच्या वतीने तुम्हाला न विनंती आहे. आणि या व्यतिरिक्त येणाऱ्या अठरा तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये परत कमी दाबाचा क्षेत्र बनणार आहे आणि या पर याचा परिणाम स्वरूपात राज्यामध्ये परत मुसळधार पाऊस पा पाहायला भेटणार आहे. राज्यामध्ये अतिवृष्टी होणार आहे. विदर्भाच्या भागामध्ये खास करून अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. तर नक्कीच आपण याबद्दलचा अपडेट तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओजमध्ये देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओला नक्कीच बघण्याचा, येणाऱ्या अपडेट्सला बघण्याचा तुम्ही प्रयत्न करा आणि चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.